निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरतृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
ज्या कुटुंबियांजवळ, भगिनींजवळ 20 मिनिटं वेळ आहे, त्यांचं डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येईल, हळूहळू कमी होईल. त्याचं नाव आहे लक्ष्मी यंत्र. हे लक्ष्मी यंत्र तथा श्रीयंत्र आहे. लक्ष्मीचं वाहन कमळ आहे, तिला कमळ प्रिय आहे, तेवढी आपल्याजवळ नाही. या कार्यानं त्याचा सुवर्ण मध्यकडून कमळाच्या बियातून प्राप्त झालेलं बी, त्याची केलेली माळ, तिला कमळगड्डा म्हणतात, तीच श्रीयंत्रावर अर्पण करावी, म्हणजे कमळ तुम्ही वाहिले. तर दुसऱ्या हातात विष्णूंना प्रिय असणारी तुळशीची माळ आपण घ्यावी. ती आपणा सर्वांकडे आहे. आपण हिंदू आहोत, भारतीय आहोत. या माळेवर विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री आणि कुबेराचा मंत्र म्हणावा. तदनंतर श्री सुक्त आणि व्यंकटेश स्तोत्र वाचावं. या सर्व सेवेला मोजून अर्धा तास फार झाला, 20 मिनिटं लागतात.